आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पुढाकाराने व पनवेल सिडको सहकारी गृहनिर्माण संस्था संघ मर्यादित यांच्या विद्यमानाने आणि रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या सहकार्याने सहकारी गृहनिर्माण संस्थेचा इमारतीचा स्वयं पुनर्विकास या विषयांवर शहरातील विरूपाक्ष हॉल येथे मार्गदर्शनपर शिबिर पार पडले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इमारतीच्या स्वयं पुनर्विकासाचे पालकत्व स्वीकारले आहे. त्यामुळे पनवेलसह राज्यातील स्वयं पुनर्विकासाची चळवळ यशस्वी होणार आहे आणि या चळवळीला वेग देण्यासाठी शासनाची सर्व मदत होणार आहे, असे प्रतिपादन विधान परिषदेतील भाजपचे गटनेते व मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केलंय. या कार्यक्रमाला कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांच्यासह गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुंबईमध्ये गृहनिर्माण सोसायटीने स्वतःच्या इमारतीचा पुनर्विकास स्वतः करा अशा प्रकारची योजना मुंबई जिल्हा बँकेच्या पुढाकारानं आपण आणली, ज्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजाश्रय सरकारी दिला आणि आज मुंबईत मोठ्या प्रमाणावरती यशस्वी होते. म्हणजे आज जवळपास दोन तीन हजार प्रस्ताव आले, त्यातले छत्तीस लोकांना आम्ही कर्ज देऊन संस्थांना पंधरा इमारतीत लोक राहायला गेली. आणि मग हे अभियान आता सर्वदूर पसरतंय. ठाणे, नवी मुंबई, पनवेल, पुणे, नाशिक. आणि त्यामुळे आता अशाच प्रकारचा स्वयंपुनर्विकास त्याचा जास्त लाभ पनवेलकरांना होऊ शकतो, नवी मुंबईकरांना होऊ शकतो. पण सिडकोच्या सोसायटी आहेत, जुन्या इमारती आहेत, पंचवीस वर्षापूर्वी बांधलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे प्रशांत दादांनी मुंबईचं मॉडेल स्वयंपुनर्विकासाचं पनवेलमध्ये राबवूया अशा प्रकारची इच्छा प्रकट केली. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला ते उपस्थित होते आणि तिथून तो विषय घेऊन आज त्याचं पहिलं प्रारंभिक पहिली बैठक या ठिकाणी होते. आणि मला वाटतं आता आमच्या टप्प्याटप्प्यानं बैठका होतील आणि महिनाभरात पनवेलकरांसमोर किंवा पनवेलच्या गृहनिर्माण संस्थांसाठी नेमकं काय करणार आहेत हे प्रशांत दादा त्याचा आराखडा सगळ्यांसमोर आपल्या माध्यमातून सादर करतात. देतो की लोकांचा जिव्हाळ्याचा विषय घर आहे, कुटुंब वाढतंय, पंचवीस तीस वर्ष बिल्डिंगला झाले आणि बिल्डरपेक्षा जर मोठी जागा खात्रीनं मिळत असेल तर त्या विषयाला ते चालना देत आहेत. आणि इकडे ही योजना आणायचा उद्देशच आहे की ज्या ज्या परवानगी आहेत, आपण का बिल्डरकडे जातो, तर बिल्डर सगळं मॅनेज करतो, परवानगी आणतो. परंतु देवेंद्रजींनी सरकारने विश्वास दिलाय, आम्ही परवानगी देतो, विनाविलंब देतो, वन विंडो देतो आणि त्याच्यामुळे सरकारचाच राजाश्रय लाभलाय. त्याच्यामुळे मला वाटतं अडचणी फार येणार नाहीत. जशा जशा अडचणी येतील आम्ही सरकारच्या समन्वयातनं दूर करू. परंतु मला वाटतं लाभ लोकांना आहे, लोकांनी थोडी मेहनत घेतली पाहिजे, एकमेकांमध्ये समन्वय साधत विश्वासानं स्वयंपुनर्विकासाकडे वळलं पाहिजे.
बिल्डरच्या मदतीशिवाय यातून याच्या तुम्ही कसा मार्ग करावा?
नाही, मला वाटतं याकरता मुंबई शहरात जे झालंय ते आपण पहा. जेव्हा जेव्हा परवानग्या पाहिजेत, ज्या ज्या काही आपल्याला घ्यायच्या असतात त्यावेळेला देवेंद्रजींनी सरकार म्हणून इंटरव्हेंट केलं आणि आज मुंबईत आता यंत्रणा सेट झाली की स्वयंपुनर्विकासाचा प्रस्ताव आला तर त्या ठिकाणी तात्काळ तुम्ही मदत केली पाहिजे, विहित वेळेत केली पाहिजे. आणि देवेंद्रजींनी परवाही सांगितलं चारकोपच्या कांदिवलीच्या कार्यक्रमात चाव्या वाटपाच्या, एखादा सरकारी अधिकारी परवानगी देण्यात चालढकल करेल, काही चुकीचं करेल तर तो नोकरीवर राहणार नाही. एका अधिकाऱ्यानं वेठीस धरलं होतं, त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित केलं. त्याच्यामुळे मेसेज गेलाय की स्वयंपुनर्विकास हा काही बिल्डर नफ्यासाठी करत नाही, ते गरीब मध्यमवर्गीय लोक आपल्याला मोठं घर मिळावं म्हणून करतायत. त्यामुळे सरकार आपल्या सोबत आहे आणि जिथे जिथे अडचणी येतील ते दोन दोन आमदार आहेत, प्रशांत दादा आहेत, त्यांच्या मदतीला विक्रांतजी आहेत, ते इंटरव्हेंट करतील. परंतु सरकार अजिबात अधिकाऱ्यांना तुम्हाला वेठीस धरायला देणार नाहीत आणि जिथे धरतील.